शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी बळीराम गाडेकर. आज आहे 9 एप्रिल 2025. तर आज आपण 9 एप्रिल ते 21 एप्रिलपर्यंतचा आपला हवामान अंदाज देत आहे. शेतकरी बंधूंनो, आपण मराठवाडा, पूर्व विदर्भ तसेच पश्चिम विदर्भ या तीन विभागाचा हवामान अंदाज देत आहे. तर शेतकरी बंधूंनो, आज आहे 9 एप्रिल. 9 एप्रिल ते 21 एप्रिलपर्यंत या तिन्ही विभागामध्ये कोरडे हवामान राहील आणि याच काळामध्ये दिवसाचे कमाल तापमान आणि रात्रीचे किमान तापमान काय राहील ते पाहूया. तर मराठवाड्याचे दिवसाचे कमाल तापमान 41 अंश सेल्सिअस ते रात्रीचे किमान तापमान 28 अंश सेल्सिअस एवढे राहील. तसेच पूर्व विदर्भाचे दिवसाचे कमाल तापमान 44 अंश सेल्सिअस ते रात्रीचे किमान तापमान 31 अंश सेल्सिअस एवढे राहील. आणि पश्चिम विदर्भाचे दिवसाचे कमाल तापमान 42 अंश सेल्सिअस ते रात्रीचे किमान तापमान 31 अंश सेल्सिअस एवढे राहील. तर शेतकरी बंधूंनो, आता काय आहे, 9 एप्रिल ते 21 एप्रिलपर्यंत दिवसाचे कमाल तापमान हे वाढत आहे आणि रात्रीचे किमान तापमान हे पण वाढत आहे. त्यामुळे आता दिवसा कडक ऊन आणि रात्रीसुद्धा गरमी आपल्याला आता जास्त वाढणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, उद्या 10 एप्रिल, परवा दिवशी 11 एप्रिल हे 2 दिवस एक उत्तरेकडून ताशी 35 ते 40 किलोमीटर वेगाने हवा सुटणार आहे. ती हवा फक्त 2 दिवस राहील. तर शेतकरी बंधूंनो, हा होता 9 एप्रिल ते 21 एप्रिलपर्यंतचा हवामान अंदाज. तर आज इतकेच, नमस्कार.